श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंना, दादांना, काका काकूंना आणि गोड अशा चिमुकल्यांना सुद्धा माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राखी K4V, आणि माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा. तर मी आजच्या व्हिडिओला संध्याकाळपासूनच सुरुवात केलेली आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि 7 वाजेला सुरुवात केलेली. तर संध्याकाळचं इव्हिनिंगचं रुटीन म्हणता येणार नाही, याला रुटीन असं नाव देता येणार नाही, कारण रोजच मी हे जे पुढे जे काम करणार आहे ते पुढे काम काय करणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता किंवा बॅक न जाता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे आज मी काय केलेलं आहे, आज काय झालेलं आहे असं म्हणून. तर ह्या दिवसाची मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होती आणि शेवटी आज तो दिवस उजाडला. मी यांना बऱ्याच दिवसापासून म्हणत होती की काहीतरी एक वेगळा चेंजेस व्हायला पाहिजे, म्हणजे मला हे संधीचं सोनं करता येईल असं म्हणून. आणि जेव्हा मला दुपारी यांचा कॉल आला की राखी असं असं आहे तर मी जाणार आहे, तर तेव्हाच मी मनात ठरवून घेतलं की पटकन संध्याकाळी ट्युशन संपली, घरातले जे संध्याकाळचे कामं आहेत ते झाले की मग म्हणजे फक्त आम्ही तिघंच जणी राहू, मी, त्रिशा आणि नविका, तर मला आज संधीचं सोनं करता येईल असं म्हणून. तर जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, लाईक करायलासुद्धा पैसे लागत नाही. तर तुम्ही छान छान अशा कमेंट्स पाठवत असतात, मलाही खूप छान मोटिवेट होत असतं. सुंदर अशा कमेंट्स ऐकून मन पण भरून येतं आणि नवीन एक ऊर्जा मिळत असते की आपल्याकडे एक खूप सुंदर अशी माझी यूट्यूब फॅमिली तयार होत आहे असं म्हणून. तर असो, नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओला, चॅनलला, सॉरी, व्हिडिओला लाईक करा. तर झालेले आहेत संध्याकाळ, दिवाबत्तीचा वेळ झालेला आहे. परंतु संध्याकाळी जरी सॉरी दुपारी जरी आवरून घेतलेलं असतं तरी माहिती नाही, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी बोलली तुम्हाला की कुठून पसारा येतो, कुठून घाण येते. घर स्वच्छ ठेवलेलं असतं परंतु घाण अशी बारीक बारीक येत असते, तो कुठून जमा होते, तर ते हवेनेच जमा होत असते. हे आता म्हणायला काही हरकत नाही. आपले पाय वगैरे येत असतात, मुलांचे पाय वगैरे येत असतात. तर संध्याकाळचा टाईम होता, थोडीशी फ्रेश झाली आणि मग झाडू मारायला घेतलं घरामध्ये. कारण दिवाबत्तीच्या वेळेस पहिले लोकं असं म्हणतात की लक्ष्मी यायच्या वेळेस झाडू मारायचा नाही असं म्हणून, परंतु मी त्या गोष्टीशी सहमत नाही आहे. लक्ष्मी यायच्या वेळेस झाडू मारायचा नाही असं म्हणून. घरामध्ये घाण राहिली म्हणजे मग संध्याकाळच्या वेळेस ती घाण तशीच्या तशी पडू द्यायची का मग? पण नाही, मी त्या गोष्टीशी सहमत नाही. लक्ष्मी यायच्या वेळेस जरी झाडू मारायचा नाही परंतु तो कचरा दाराच्या बाहेर फेकायचा नाही. जर तो कचरा जर तुम्ही आतल्या आतच डस्टबिनमध्ये जर घरामध्ये जर ठेवत असणार तर मग घर झाडायला काय हरकत आहे. आता थोडंसं मला वाटत होतं की थोडा एक पोछा मारून घ्यावा, कारण आज सकाळी थोडासा लवकर पोछा मारला होता मी घराला. म्हणजे सकाळी जर थोडा लवकर पोछा मारलेला असतो तर संध्याकाळी असं वाटत असतं की आज घर पुसलेलंच नाही किंवा आज लादी पुसलेली नाही असं म्हणून. तर मग मी थोडा एक पोछा मारून घेतला, म्हणजे मला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस थोडंसं अजून उजेड पण होतं, तसं बघायला गेलं तर थोडं उजेड होतं, म्हणून मग मला वाटलं की एक पोछा मारून घ्यावा, जेणेकरून मग दिवे लागण्याच्या वेळेस आणि त्यानंतरसुद्धा थोडंसं बरं वाटत असतं असं म्हणून. आणि संध्याकाळी हे ऑफिसमधनं आल्यानंतर दोघी मुलींना थोडेसे खेळायला बाहेर घेऊन गेले होते. त्रिशाला टेबल टेनिस खेळायचं होतं म्हणून मग त्रिशा आणि हे क्लब हाऊसमध्ये टेबल टेनिस खेळायला गेले आणि थोडंसं अर्धा तास खूप जास्त त्यांना म्हणजे थकवून आणलं, त्रिशाला खूप थकवलं आणि त्यानंतर मग तिला अभ्यासाला बसवलं. तर दुपारी मी सगळे देवाचे जेवढे कपडे होते तेवढे कपडे पाण्यामध्ये डिटर्जंटमध्ये भिजत घातले होते. त्यांना सहसा साबण लावत नाही, कारण की सोप लावल्यामुळे त्याची शाईन जाते असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग त्याला थोडं डिटर्जंट पावडरमध्ये भिजवलं की मग त्यांना पाण्यातनं काढले की ते छान होऊन जातात करकरीत असे. मग मी त्यांना आता लगेच धुवून घेतले, पाण्यातनं काढले आणि सकाळी जे टाकले होते बेडशीट पहिल्या दिवशी तर ते बेडशीट सुकलेलं नव्हते, कारण वातावरण थंड असल्यामुळे लवकर वाळत नाही. आणि माझ्याकडनं राहिलं होतं की मला जे मशीनला लावले होते तर त्यानंतर याला रेंज अँड स्पिनला लावायचं असतं, ते स्पिनला माझ्याकडनं विसर पडला लावायचा, त्याच्यामुळे मग ते 2 दिवस वाळलेच नाही लवकर. मग ते स्पिनला लावलं की मग ते लवकर वाळत असतात, पण मला त्या दिवशी विसरच पडला पहिल्या दिवशी लावायचा, म्हणून ते अजून पण वाळले नव्हते. मग तोपर्यंत मी जे वाळले होते ते काढून घेतले आणि त्यानंतर मग सगळं झालं आणि मग संध्याकाळी देवपूजेचा वेळ आला.
तर आता मी सांगते झालेलं काय. दुपारी यांचा मला फोन आला की राखी, आज आमची पार्टी आहे, प्रोजेक्ट संपल्याबद्दल डिलिव्हरी झाली आणि क्लायंट सोबत, युरोपच्या क्लायंटसोबत विथ टीमसोबत पार्टी असं म्हणून. तर मग यांची पार्टी होती आणि मला तर जास्तच आनंद झाला. कारण की का आनंद झाला, आता असं असतं की हिला स्वयंपाकाचा कंटाळा येत असेल किंवा असं तसं ॲव त्याव, तसं काही नाही. आपलं लेडीजचं होतं काय, दोघी टाईम, सकाळी आणि संध्याकाळी दोघी टाईम आपला मिनिमम टाईम हा किचनमध्येच जात असतो. स्वयंपाक बनवणं फक्त एक निमित्त असतं, परंतु किचनमध्ये स्वयंपाक बनवण्याच्या मागे भरपूर काही गोष्टी असतात. किचनमध्ये झालेला भरपूर पसारा, त्यानंतर निघणारी भांडी, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या निघतात. तर त्या आवरत आवरत कमीत कमी आपल्याला मिनिमम 3.5 ते 4 तास कुठे जात नाही किचनमध्ये. 2.5-3 तास, 4 तास सगळं A to Z पूर्ण क्लीन करत करत आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी 2.5-3 तास तर कुठे जात नाही. आपला खूप वेळ हा किचनमध्येच जात असतो. तर त्याच्यामुळे दोघी टाईम जर ह्या गोष्टी केल्या तर मग आपल्याला बाकीच्या दुसऱ्या गोष्टी करायला वेळ मिळतच नाही. आणि वेळ मिळाला तो पण मला आत्तापर्यंत भरपूर वेळ राहायचा, परंतु आता का झालेलं काय हल्ली, याच्या अगोदर यूट्यूब चॅनल सुरू करायच्या अगोदर मी गावी गेलीच नव्हती, परंतु आता मे महिन्यामध्ये गावी गेली. यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर डिसेंबरनंतर डायरेक्ट मेमध्ये गावी गेली आणि त्यानंतर आलेला मला हा अनुभव आहे. नाहीतर याच्या अगोदर माझ्या बाबतीत असं कधीच व्हायचं नाही की असं झालेलं आहे असं म्हणून. तर हे म्हटले राखी माझं रात्रीचं जेवण बाहेर आहे, तर मला अजून जास्तच आनंद झाला. आणि मग मी ठरवलं की आम्ही आता सध्या 3च जणी आहेत आणि तिघांना आवडणारी सेम गोष्ट म्हणजे मुगाच्या डाळीचे धिरडे. तर हे मला मी घरून आणलं होतं आईकडून. मुगाची डाळ असते, ती मुगाची डाळ दळून आणायची गिरणीवरनं. त्यानंतर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, जिरं आणि ते दळून घ्यायचं, हिरवी मिरची आणि जिरं, आणि बारीक कोथिंबीर कापून त्या पिठामध्ये टाकून त्याचे धिरडे काढायचे. तर तिघांना आवडणारी गोष्ट म्हणजे धिरडं, आणि तीही लवकर शॉर्टकट आणि हेल्दी आणि लवकर चांगलं छान पोट भरणारी अशी गोष्ट मग मी करायचं ठरवली आणि मग ती आमच्या तिघांसाठी केली मी. आता हे लवकर मी शॉर्टकट का मारलं, कारण की आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगते, जर मी गावावरनं यायची तर मला असं होतं कधी गावावरनं आलेल्या पूर्ण बॅग रिकाम्या करू, कधी सगळ्या बॅग खाली करू, कधी आणलेल्या सगळ्या वस्तू रिकाम्या करू आणि कधी त्या व्यवस्थित लावू असं मला वाटतं. परंतु ह्या वेळेत झालं काय, यूट्यूब चॅनलमध्ये मुळे 3-3 3.5-3 तास माझे एडिटिंगमध्ये, व्हॉइस ओव्हरमध्ये, थंबनेलमध्ये जात असतात. तर त्याच्यामुळे मला जी मी गोणी आणली होती, ज्या गोणीमध्ये सगळ्या डाळी स्प्राउट्स, नवीन चटणी म्हणजे तिखट, भरपूर बारीक-सारीक गोष्टी होत्या. एक पूर्ण एक गोणी अशी माझी बऱ्याच दिवसापासून बाल्कनीमध्ये होती आणि त्या गोणीकडे सकाळी उठल्यापासून ती गोणी माझ्या डोक्यावर पडलेली राहायची. दिवसभर तिच्याकडे बघितल्यानंतर असं वाटायचं, हिचं कधी मला मुहूर्त लागेल, कधी नाही. भरपूर असा आईने 3 ते 4 किलो मला लसूण दिलेला आहे, तर तो लसूणसुद्धा त्या गोणीमध्ये आहे. आणि बरेच दिवस होत होते, परंतु वेळ मिळायचाच नाही. जर म्हटलं आत्ता मी काढते असं म्हणून, परत पुढच्या प्लॅनिंगची किंवा पुढचं काही रुटीन आहे त्याची आठवण येऊन जायची. म्हणून ती गोणी काढायला आणि ती पोती रिकामी करायला माझी इच्छाच व्हायची नाही. तर मी आज यांचं माहिती पडलं की हे जाणार आहेत, तर म्हटलं आज स्वयंपाकमध्ये जास्त टाईमपास न करता आज आपण त्याचं मुहूर्त काढलं पाहिजे. म्हणून मग पहिले घरातलं सगळं आवरून घेतलं. आता आमचे जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळचे जे कपडे होते दुपारचे काढून आणलेले, ते कपडे पण लावायचे राहिले होते. म्हटलं पहिले हा पूर्ण पसारा मोडते, म्हणजे हे आल्यानंतर हे चिडचिड करणार नाही की हे सगळं आवरायचं राहू दिलं आणि पहिलेच तू ती पोती काढून घेतली असं म्हणून. आणि हे पण मला ऑफिसला जाताना रोज सांगायचे, राखी आज ही गोणीचा मुहूर्त काढ. परंतु गोणीचा मुहूर्त काढ ही सांगण्याची आजपर्यंत त्यांच्यावर वेळ आलेली नव्हती 11 वर्षापासून. मला ह्या वेळेस मला स्वतःला माझी स्वतःची लाज वाटायची की माझ्या बाबतीत असं काय होत आहे असं म्हणून. परंतु लिटरली मला अजिबात टाईम मिळायचा नाही, वेळच मिळत नव्हता की ती गोणी खाली करू, डब्बे काढू, कुठल्या साईजच्या डब्यांमध्ये कुठल्या वस्तू बसतायत हा विचार करू आणि मग ते म्हणजे लावू, हा वेळ मिळायचाच नाही. तर म्हटलं आज संधीचं सोनं करायचं आहे. संधीचं सोनं करण्याचा टाईम आला आहे. त्रिशाच्या विनवण्या केल्या, नविकाच्या विनवण्या केल्या, एवढ्या कपड्यांच्या घड्या करून टाक. बघा मुलं पण एवढे आढाव असतात ना, ज्यावेळेस आपल्याला गरज राहत नाही त्यावेळेस त्रिशा म्हणते मम्मा मला तुला काहीतरी हेल्प करायची, लगेच नविका तिच्या हेव्यामध्ये सांगते मम्मा मला तुला काही मदत करायची. तर मी त्यांना 2 कामं देऊन देते. एक म्हणजे कपडे रचून टाका, नाहीतर मग भांड्यांच्या टोपल्यामध्ये जे भांडे पडलेले आहेत ते भांडे लावून टाक त्रिशा तू, नविका तू कपडे रचून टाक. कसेही कपड्यांच्या घड्या केल्या तर मी तिला ते काम लावून देते दोघींना, कारण की जेणेकरून त्या तिथं बिझी होऊन जातील आणि मला त्रास पण कमी देतील. तर लसूणचं पण झालं असं होतं, लसूण गोणीमध्येच होते आणि पावसामुळे दमट वातावरण असल्यामुळे लसूणला बुरशी लागेल का काय ही मला भीती वाटत होती. जशी कांद्यांना बुरशी लागते तशीच लसूण पण ओले असल्यामुळे कधी कधी बुरशी पण लागू शकते आणि बाल्कनीमध्ये ऊन येत नाही, त्याच्यामुळे मग तिथं दमट वातावरण असतं थोडंसं थंड, तर ती पण एक भीती वाटत होती. रोज टेन्शन यायचं, रात्र झाली की चिडचिड व्हायची. आजही वेळ मिळाला नाही गोणी खाली करायला. मग आज डिसाईड केलं संधीचं सोनं कसं करून घ्यायचं हे माझ्याकडे तर इतकं भारी असते ना प्लॅनिंग. आणि हे नेहमी मला चिडवतात, तुला फक्त संधी पाहिजे असते. आता बघा हे गेलेले आहेत इथं पार्टीला, तर ते तिकडून आल्यानंतर जेव्हा त्यांनी मला हे बघितलं आणि माझं टार्गेट एक आहे की ते यायच्या अगोदर माझं हे आवरलं जायला पाहिजे असं म्हणून. तर हे जे आहे कांदा बटाटा ठेवायचं जे स्टँड आहे, याच्यामध्ये मी मला जेवढे लागणारे प्लास्टिकचे कंटेनर होते, डब्बे वगैरे छोटे मोठे, ते ठेवलेले असतात माझे. परंतु ह्यावेळेस 3-4 किलो लसूण आणला, नाहीतर मी 2 किलो लसूण आणायची, परंतु आईने मला खूप जास्त लसूण घेऊन दिला यावेळेस. तर मी 4 किलो लसूण आणलेला असल्यामुळे मग तो कशामध्ये मावणार नाही, कारण कांदे पण खूप जास्त आहेत, तर मग कशामध्ये मावणार नाही. मग म्हटलं याचीच प्लॅनिंग करू. तर याला मला घासायचं होतं, घासायला घेतलं वरती बेसिंगमध्ये, पण सिंकमध्ये ते मावत नसल्यामुळे मग डिसाईड केलं की बाथरूममध्ये जाऊनच छान आणि स्वच्छ असं घासून आणते, म्हणजे मोकळं चोकळं जर घासलं त्याला पूर्ण तर व्यवस्थित पण निघेल ते. तर मग त्याला मी घासायला घेतलं.
आणि हे आवरत आवरतच मला बाकी बारीक बारीक करतच मला 11:30 वाजले. नेक्स्ट टार्गेट तर पुढे होतं. म्हटलं असू दे, हे जरी आले आणि मला जरी रागवतील तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की आज आहे फ्रायडे आणि मी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटली की जेव्हा शुक्रवार येत असतो तेव्हा मला खूप आनंद होत असतो, कारण माझं एक पण हे एक कारण आहे शुक्रवार येण्याचं, की शुक्रवार जेव्हा येतो तेव्हा मला हुरूप चढत असतो कामाचा, कारण सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी असते, त्याच्यामुळे थोडं रात्री लेट पण झालं आणि सहसा जास्तीत जास्त कामं मी शुक्रवारीच करते. तर ते घासलं वगैरे गेलं माझं स्टँड, त्याला वाळायला मी ठेवून दिलं बाल्कनीमध्ये, म्हणजे ते रात्रपर्यंत व्यवस्थित वाळलं की दुसऱ्या दिवशी मी त्याच्यामध्ये लसूण वगैरे भरू शकते. तर हुरूप याच्यासाठी येतो मला की दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे खूप जास्त काही गोष्टीचं टेन्शन नाही असं म्हणून. आणि हे करायच्या पहिले मी एक टू do list बनवून घेतली, कारण आता कसं असतं सॅटर्डे संडे सुट्टी असते, तर मी फ्रायडेलाच टू do list बनवून घेतली. ते बनवण्याचं कारण पण मी तुम्हाला एका माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण जेव्हा आपण ही लिस्ट बनवून घेतो तर ती लिस्ट बनवण्यामागचं कारण पण एवढं छान असतं. मी माझ्या याच्या अगोदर 2-3 व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला हे म्हटलेली आहे की जर आपण अशी लिस्ट बनवून घेतली तर नेक्स्ट डेचं टार्गेट, नेक्स्ट डेचे कामं आपल्याला संपलेले असतात. तर मी ते पुढे सांगते काय ते. तर ही जी गोणी होती ही गोणी बऱ्याच दिवसापासून आलेली होती, गावावरनं आणली होती आम्ही. हा झारा आहे, हा झारा मला आईने दिला पापड भाजायला. जे चिकणीचे पापड असतात, नाचणीचे पापड असतात, गहू तांदूळचे जाड पापड असतात, तर ते गॅसवर जळतात. म्हणून मग हा ज्या आपण उगरे वडे असतात मठाचे, ते उगरे वडे झारण्याचा जो झारा असतो, गव्हाचं पीठ किंवा बाजरीचे वड्या, गव्हाच्या वड्या झारायचा जो झारा असतो त्याच्याने छानपैकी असं झारतं पापड भाजता येतो. त्यानंतर आईने मला ह्या अशा 4 पातेल्या घेऊन दिल्या, ज्या की चहा ठेवायला असतात. मी दुसरी एक पातेली काढून घेतली अजून, मे बी 3 का 4 पातेल्या आहेत वाटतं, त्या 4 पातेल्या आहेत. तर पितळीच्या छान अशा दणकट 4 पातेल्या घेऊन दिल्या आम्हाला, चारही भाऊ बहिणींना अशा 4 पातेल्या घेऊन दिल्या. तर माझ्यासमोर घेतल्या होत्या तर मी त्या घेऊन आली. आणि मी ते यात्रेमधनं जे पावभाजी किंवा शेंगदाणे वगैरे स्मॅश करण्याचं जे मशीन आहे ते आहे तो घोटा पण आणला, मला तो छान मिळाला. आणि त्यानंतर माझं जो खानदेशी आमचा गरम मसाला असतो तो मसाला पण आता संपण्यात आहे जवळजवळ. तर हे खडे मसाले आहेत, पूर्ण टोटल खडे मसाल्यांचं अर्धा किलोचं पाकीट आणि धन्यांचं अर्धा किलोचं पाकीट, असं सगळं मी मसाले पण घेऊन आली दोघं मिळून तिकडनं गावावरूनच. तर माझं टॉयलेटच्या मग्ग्याचं झालेलं असं आहे की नविकाकडनं तो टॉयलेटचा मग्गा फुटला आणि माझ्या बकेटमध्ये मावेल असा मला छोटा मग्गा पाहिजे होता. तर इकडं जेव्हा पिंपरी वगैरे गेलो तर ते लक्षात राहत नाही, म्हणून मग तिकडं गेली अंमळनेरला तेव्हाच माझं लक्षात राहिलं, शॉपवर बघतावर माझं लक्षात राहिलं, आलं माझ्या लक्षात की माझा मग्गा फुटला आहे असा म्हणून. तर मग मी मग लक्षात आला तर तो पण टाकून आणला, मी तो पण घेऊन आली. आणि ही जी हळद आहे ही हळद ताईने भरपूर अशी हळद घेतली होती. तर ती म्हटली माझ्याकडे खूप जास्त हळद आहे, तू घेऊन जाशील का? तर मग मी ती हळद पण तिच्याकडनं घेऊन आली. म्हटलं असू दे, कामात येते, एखादी वेळेस संपलेली गोष्ट असते. ती म्हटली त्याचा कलर चांगला येत नाही. ऑलरेडी माझ्याकडे हळद पण भरपूर होती, पण म्हटलं आता देते आहे तर मग कशाला <laughs> सोडायचं असं म्हणून फुकटाची वस्तू, तर मग मी ती पण घेऊन आली. एक जोकचा भाग आहे, तसं काही नाही आहे, पण तिने दिली. ती म्हटली राखी माझ्याकडे पण खूप जास्त आहे, म्हणून मग मी ती हळद पण तिच्याकडनं घेऊन आली. आणि दोघं बहिणी अजिबात ऐकत नव्हत्या. दोघं बहिणी अजिबात झोपायलाही तयार होत नव्हत्या. 11:45 वाजून गेले. मी म्हटलं तुम्ही दोघंजणी जाऊन झोपा, एक तर मग मला काम करू द्या, कारण की मी जेव्हा काम करत असते तेव्हा मला खूप अशी शांतता पाहिजे असते, मला मनशांतीची खूप गरज असते. कारण दिवसभर डोकं असं पकून गेलेलं असतं, पूर्ण मेंदू पूर्ण थकून गेलेला असतो. तर मी म्हटलं मी आता काम काढलेलं आहे तर मला ते काम शांतपणे करू द्या. दोघी बहिणींच्या मारामारी किंवा मस्त्या पण तशाच सुरू होत्या आणि पप्पा कधी येतील, पप्पा कधी येतील म्हणून त्यांचं सुरूच होतं. भाजीची चटणी, भाजीचं तिखट वगैरे होतं, तर त्याच्यामुळे पण फॅन चालू असल्यामुळे त्याचा पण थोडासा खोकला चालू झाला किंवा ठसका येत होता त्याच्यामुळे पण, तिखटपणामुळे. तर एवढ्या बारीक बारीक गोष्टी होत्या, तर त्या गोष्टी डब्यामध्ये भरण्या माझ्यासाठी हे गावावरून आणल्यानंतर खूप मोठं टास्क असतं. मी नेहमी म्हणते की आई जी असते, माझी आई, ती भांडताना थकत नाही, परंतु मी सोडताना थकून जाते असं म्हणून. आणि त्यानंतर हे पण येऊन गेले. दोघेजणी यांची वेट करत होत्या, पप्पा कधी येतील, पप्पा कधी येतील. आणि यांनी जेव्हा माझा पसारा बघितला तेव्हा हे म्हटले, झोपायला तयार होत नाही, तुला फक्त काहीतरी संधीच भेटायला पाहिजे. आणि मला वाटलं होतं, मी यांना सांगितलं नव्हतं की तुम्ही जा आणि गेल्यानंतर मी हे असं असं काढणार आहे असं म्हणून, परंतु ते आल्या आल्या मला म्हटले की तुला फक्त संधीचं सोनंच करायचं असतं. आणि खरंच माझ्यासाठी ही खूप मोठी एक संधी भेटली होती मला, कारण खूप दिवसांनी मुहूर्त काढणार होती. खूप बघा, एखादी गोष्ट आपल्या डोक्यावर आहे किंवा एखाद्या गोष्टीचं आपल्याला ते काम कंप्लीट करायचं आहे आणि ते होत नाही तोपर्यंत आपलं डोकं असं जडजड झालेलं असतं. हा विषय एखाद्या लेडीजला रिलेट करत असेल, कारण हा जर मला कोणी म्हटलं ना तर माझ्या बाबतीतसुद्धा असं होतं की डोक्यावरचं ओझं इतकं सर्रकने खाली झालेलं असतं. ज्यावेळेस हे पूर्ण काम झालं माझं, त्या दिवशी रात्री मी एवढी शांत झोपली ना, खरंच सांगते, एवढी शांत झोपली मी रात्री, कारण एवढ्या महाग वस्तू असतात. आता वाजले 11:45 आणि तरीसुद्धा माझं सगळं आवरणं होत नव्हतं. खूप जास्त टाईम होत होता, खूप वेळ लागत होता. सगळ्या बारीक बारीक गोष्टी निघत होत्या. बारीक बारीक जे डब्बे होते ते डब्बे कमीवाले जास्तमध्ये टाकत होती, जास्तवाले कमीमध्ये टाकत होती. सगळ्या व्यवस्थित ॲडजस्ट करायच्या होत्या. तर एवढा उशीर होत होता ना, माझी पण शेवटी शेवटी जीवावर आली. आणि बघा, तुमच्या घरात पण असेल, नवरा हा सासूपेक्षा सासू असते. यांनी मी केव्हाची शांत होती आणि यांनी दिलं माझं डोकं उठवून, हे असंच ठेव, हे असंच नको करू, ते तसंच नको करू. मला तर वाटतं ना, प्रत्येक घरांमध्ये सासवांपेक्षा नवरेच आपले खूप मोठे सासू असते. आणि यांनी मला काय म्हणतात ना त्याला, ॲडवाईस द्यायला सुरुवात करून दिली आणि मला तिथंच राग आला. म्हणजे मी हे शेवट सगळं केव्हाचं करते, तर त्याच्यावर शेवटी पाणीच फिरलं आणि तुम्ही मला आता सांगताय ते असं करू नको. आणि कसं असतं ना, किचनमध्ये आपल्याला लेडीजलाच आपल्याला माहिती असतं की आपण काय ॲडजस्ट करत असतो, कसं ॲडजस्ट करत असतो.
आणि जेंट्स लोकं काय असतात ना, आपल्याला फक्त शिकवायला बसलेले असतात. फ्रीजमध्ये असंच ठेवलं, फ्रीजमध्ये ते केलंच नाही, हे काढलंच नाही, हे असं केलंच नाही. प्रत्येक लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो. मी तरी म्हणते प्रत्येक लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो. परंतु जी किचनमध्ये जी मॅनेज करत असते ना घरातली गृहिणी, तिलाच माहिती असतं की ती कशी मॅनेज करते असं म्हणून. परंतु माणसांना फक्त एक टोकटोक आणि प्रत्येक माणसाचं हे असं असतं. मी तरी म्हणते खूप क्वचित माणसं असतात की ते गृहिणींमध्ये किचनमध्ये डोकं घालत नाही, फ्रीजमध्ये डोकं घालत नाही. परंतु बऱ्याच माणसांना, जेंट्सला ही सवय असते, फ्रीज चेक करायचं, हे काढलंच नाही का, ही भाजी बनवलीच नाही का, हे अजून राहूनच गेलं का, अजून दुधाचं विरजन घातलंच नाही का दह्याचं. तर मग <laughs> यांचंही मध्ये मध्ये असं असतं. आणि यांनी आल्या आल्या मला भडीमार चालू करून दिला की आता चवळी भिजवायला टाकून दे स्प्राउट्ससाठी, आता मटकी टाकून दे, मूग टाकून दे, हे करून दे, वे करून दे. आणि मला तिथंच राग आला की नाही नाही, आपण काही खातच नाही, आपण उपाशीच असतो. तर <laughs> अशा गोष्टी माझ्या होत गेल्या. थोडासा राग झाला, कारण की केव्हाची मी करत होती शांततेने आणि ते सगळं कुठे गेलं आणि यांचंच काहीतरी उभं राहिलं. <laughs> तर असा होता माझा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला मे बी हसू आलं असेल. कधी कधी माझं बोलणं रुडली पण वाटत असतं, परंतु होतंच ते खरंच, ती रियालिटी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?